जय एकलव्य जय भीएम जय जीवा मित्रांनो या ठिकाणी एकलव्य आदिवासी संघटनेच्या वतीने पाचोरा प्रांत कार्यालयावर आदिवासी जन आक्रोश मोर्चा आदिवासी आरक्षण बचाव सं आदिवासी आरक्षण बचाव संदर्भात या ठिकाणी निवेदन देण्यासाठी हजाराच्या संख्येने आदिवासी बिल्ल समाज या ठिकाणी या जन जनआक्रोश मोर्चामध्ये सहभागी झालेला मित्रांनो या महाराष्ट्र राज्यामध्ये वेगवेगळ्या जाती जसं धनगर समाज असू द्या बंजारा समाज असू द्या आणि काही इतर समाज म्हणतोय की आम्हाला आदिवासी समाजामध्ये समाविष्ट करून घेण्यात यावे परंतु आमचं या ठिकाणी आदिवासी समाजाच्या वतीने इथल्या काही लोकप्रतिनिधींनी च आम्ही जाहीर निषेध करतो की या बंजारा समाज असू द्या धनगर समाज असू द्या या इतर ज्या जाती आहेत त्यांना अनुसूचित जमाती एस टी प्रवर्गामध्ये समाविष्ट करण्यात येणार नाही असं गेल्या दोन हजार चोवीस फेब्रुवारीमध्ये फेब्रु दोन हजार चोवीस फेब्रुवारीमध्ये मुंबई उच्च न्यायालयाने धनगर समाजाबाबतीत निकाल दिलेला आहे की धनगर समाजाला अनुसूचित जमातीमध्ये समावेश करण्यात येणार नाही अशी याचिका फेटाळण्यात आलेली आहे त्याच्यानंतर सो सुर, सुप्रीम सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा त्यांची याचिका जी मुंबई हायकोर्टाची याचिका होती तीच कंटिन्यू ठेवण्यात आलेली मित्रांनो म्हणजे मुंबई सुप्रीम कोर्टाचा जो मुंबई उच्च न्यायालयाचा निकाल होता तोच निकाल सुप्रीम कोर्टाने ठेवलेला आहे म्हणजे धनगार समाजाला कधीही आरक्षण आदिवासीमध्ये आरक्षण भेटणार नाही राहिला बंजारा समाजाचा विषय बंजारा समाज त्या गॅजेटनुसार आरक्षण मागते मित्रांनो गॅजेटनुसार हे दे हा देश चालत नाही हा देश त्या संविधानानुसार चालतो बाबासाहेब बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानाच्या कायद्यानुसार हे स हे हे राज्य चालतं या संविधानानुसार आदिवासी समाजाला या ठिकाणी आरक्षण मिळालेलं आहे आणि आदिवासी आरक्षण जर त्या ज्या लोकांना पाहिजे असेल तर त्यांना त्यांना जन्न आदिवासीच्या पोटी जन्माला यावं लागेल तरच त्यांना आदिवासीचं आरक्षण मिळणार आहे त्याच्यानंतर बऱ्याच मागण्या या आंदोलनामध्ये आमच्या आहेत मित्रांनो या ठिकाणी बऱ्याच मागण्या या ठिकाणी आहेत पत्रकार बांधवांना आपल्या मा मा आदिवासी संघटनेच्या माध्यमातून आम्ही नम्र विनंती आणि आव्हान करतो की ज्या काही लोकप्रतिनिधी आमदारांनी बंजाराला समाजाला आरक्षण मिळावा म्हणून त्यांनी त्यांना समर्थन दिलेलं आहे त्यांनी पत्र दिलेलं आहे त्या सर्व आमदार लोकप्रतिनिधींचं सुद्धा मी या ठिकाणी एकलवी आदिवासी संघटनेच्या वतीने जाहीर निषेध करतो आणि या निवेदनाच्या माध्यमातून राज्य सरकारला आपल्या आमच्या भावना पोहोचावं असं मी आपल्या सर्व पत्रकार बांधवांना विनंती करतो धन्यवाद जे आदिवासी जिंदाबाद जय भीम